नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रव्याचा केक, तोही कढईमध्ये. तर डिटेल रेसिपीकडे वळूयात आपण. तर रव्याचा केक बनवण्यासाठी आपण घेणार आहोत बारीक रवा. एक मेजरमेंटची वाटी करा तुम्ही. तर बारीक रवाही चालतो, जाड रवाही चालतो. फक्त चाळणी करून स्वच्छ करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामधून याला चांगलं ग्राइंड करून घ्यायचं, कारण रव्याचं बॅटर जरा मेल्ट व्हायला थोडासा उशीर लागतो, त्यामुळे मिक्सरमधनं काढणं आवश्यक आहे. फाईन पावडर करून घेतली. एका भांड्यामध्ये आपण आता ह्याला ट्रान्सफर करूयात. तर केकसाठी पाहिजे असलेलं दुसरं महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे साखर. तर साखर रवा आपण जेवढा घेतला ना त्याच्या निमपट साखर घ्यायची. साखरेलाही चांगलं मिक्सरमधून ग्राइंड करून काढायचं, अर्थात पिठी साखर करून घ्यायची. छोटं भांडंच वापरायचं शक्यतो मिक्सरचं. आपण रवा मोजला ना त्याच वाटीनी अर्धी वाटी दही घ्यायचं. दही हे शक्यतो ताजं घ्या, रूम टेम्परेचरचं घ्या, जास्त आंबट नको आहे दही. कारण काय होतं, दही जर आंबट झालं तर आपल्या फ्लेवरमध्ये थोडासा फरक पडू शकतो केकच्या. आता पातेल्यामध्ये आपण मिक्सरमधून जी साखर काढली ना पिठी साखर, ते घालून घेऊयात. तर पिठी साखर आणि दही चांगलं फेटून घ्यायचं. 1 ते 2 मिनटं जातात त्याला फेटायला. तर व्यवस्थित चांगलं फेटून घ्यायचं. दह्याच्या गुठळ्या नाही दिसल्या पाहिजे अजिबात, या पद्धतीने फेटायचं. तर आता पिठी साखर आणि दही आपण चांगलं फेटून घेतले 1 ते 2 मिनटं. आता याच्यामध्ये जाणार तेल. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूपही वापरू शकता. तर रव्याच्या पाव हिस्सा आपण तेल किंवा साजूक तूप घ्यायचं. आता अगदी आपल्याला पहा तुम्ही स्पष्ट अगदी वरती तेल दिसतंय. तर चांगलं 2 मिनिट चांगलं फेटून घ्यायचं. म्हणजे काय होतं, तेलाचा थर अजिबात वरती नाही दिसायला पाहिजे, इतपत ह्याला फेटून घ्यायचं आहे बॅटरला. आता इथं पहा तेल अजिबात आपल्याला दिसत नाही. तर आता या स्टेजला इथं घालून घेणार आहोत आपण मिक्सरमधून जो रव्याचं थोडंसं आपण पावडर करून घेतली ना, ते पावडर ह्याच्यामध्ये मिसळायची आता आपल्याला. तर रवा हा एकदम मिसळायचा नाही, तर थोडा थोडा करत मिसळायचा, 2-3 पोर्शन करत मिसळत राहायचं. केकच्या रेसिपीमध्ये ना फेटायची प्रोसिजर आहे, पण नानखता इतकं अवघड काम नाही फेटायचं, थोडंसं प्रमाण कमी इथं फेटायचं. आता हे दुसरा पोर्शन मी घालून घेतलेला आहे रव्याचा. तर असं करून सगळं रवा आपण ह्याच्यामध्ये मिसळून घेणार आहोत. हे पहा पूर्ण रवा इथं आपलं झालेला आहे. आता चौथं आणि महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे दूध. तर रव्याच्या पाववाटी, ज्या वाटीने मी रवा मोजला आहे त्या वाटीने पाववाटी मी दूध घेतलं आहे. तर दूध एकदम इथं घालणार नाही आहेत आपण, थोडंसं दूध घालून फेटून घेऊयात.
आता पाचवं आणि महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे 2 चमचे मैदा. तर मैदा इथं वापरणार आहोत केकसाठी. तर याला 2 कारण आहेत, केकला बाइंडिंग येतं आणि थोडंसं कलर यायला मदत होतं, त्यासाठी मैद्याचा वापर करणार आहोत इथं आपण. मैदा घातल्यानंतरही चांगलं मैदा आपण चांगलं मिसळून घेऊयात 1-2 मिनटं. हे पासं टेक्स्चर झालेलं आहे. सध्या तरी आपल्याला टेक्स्चर असंच हवं आहे. बॅटर भिजत घालण्यापूर्वी थोडंसं घट्टच बॅटर पाहिजे आणि बॅटर पूर्ण भिजल्यानंतर मग दुधाचा अंदाज येतो, राहिलेलं दूध आपल्याला कितपत घालावं लागेल ते, कारण बॅटर मॅनेज करण्यासाठी थोडंसं दूध आपण ठेवलेलं आहे. तर याला आता आपण 15 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत बॅटरला. रवा फुलून येतो. तर ज्या भांड्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत, केकचं बॅटर त्याच्यामध्ये ओतणार आहोत, तर त्या भांड्याला चांगलं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बटर पेपर घालायचा. तर या बटर पेपरला पण आपण तेलाने चांगलं ग्रीस करून घेऊया त्या पद्धतीनं. आता गॅस एकदम मंद करायचा. गॅस मंद करून 10 ते 12 मिनटं कढईला चांगलं फ्री हीट करून घ्यायचं. आणि कढई फ्री हीट करताना तुमच्याकडं एखादं स्टीलचं प्लेट किंवा कुकरचं स्टँड असं ठेवून घ्यायचं. इथं स्टीलच्या थाळीचा मी वापर केला आहे प्लेटचा. तर कढईवर आता टोप असलेलं एक भांडं आपण घेऊयात आणि ते झाकूयात. तर भांडं व्यवस्थित मॅनेज करा, कुठूनही असं आपली गरम वाफ नाही बाहेर जायला पाहिजे, म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक होतो. तर आता आपण जे झाकून ठेवलेलं बॅटर होतं ना ते पाहूया किती फुगलं आहे पहा बॅटर. रवा चांगला फुलून आला आहे अगदी एकदम. रवा चांगला फुलून आल्यामुळं काय झालं, आपलं बॅटर थोडंसं घट्ट झालं आहे. तर आता इथं ह्या स्टेजला घालून घेऊयात आपण थोडंसं मीठ. केक जरी गोड असला ना तर कुठल्याही मिठाईमध्ये थोडंसं मीठ हे घातलंच पाहिजे. मीठ घातल्यानंतर परत थोडंसं बॅटर हलवून घेऊयात आपण. आता इथं पहा बॅटर तुम्हाला थोडंसं घट्ट दिसेल. तर बॅटर मॅनेज करण्यासाठी जे आपण दूध शिल्लक ठेवलं होतं ना ते दूध घालून घेऊयात आणि बॅटर आपलं व्यवस्थित मॅनेज झालं आहे. जसं पाहिजे तसं टेक्स्चर अगदी आलेलं आहे आपलं. अगदी केकला पाहिजे ना तसं परफेक्ट बॅटर आपलं तयार झालेलं आहे. घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं परफेक्ट बॅटर आपलं तयार झालं आहे. आता आपण बॅटरमध्ये घालून घेऊयात व्हॅनिला इसेन्स. याच्यामुळं काय होतं, चांगला फ्लेवर येतो आपल्याला केकमध्ये. तर इसेन्स आपल्याकडे अवेलेबल नसेल घरामध्ये तर आयत्या वेळेस आपण इलायची पावडर घातली तरी काहीही हरकत नाही, चांगला होतो केक, त्याच्याने पण चांगलं फ्लेवर येतं. तर घातलेला इसेन्स आपण चांगला मिसळून घेऊया त्या बॅटरमध्ये. तर सर्वात शेवटी काय करायचं, बेकिंग पावडर. तर ही बेकिंग पावडर मी मोजून घेतलेली आहे, पोह्याचं एक सपाट चमचा मी घेतलेली आहे बेकिंग पावडर. आणि आता घालायचं बेकिंग सोडा. बेकिंग सोडा किती घेतले तर पोह्याच्या पाव चमचा फक्त मी सोडा घेतलेला आहे. मी सोड्याला थोडंसं ॲक्टिव्ह करण्यासाठी एक चमच्याभर पाणी घालून घ्यायचं आणि परत बॅटरला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ज्यावेळेस केकचं बॅटर तुम्ही केकच्या भांड्यामध्ये ओतणार आहे अगदी त्यावेळेसच बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालून घ्यायचं. बॅटर भिजताना बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर अजिबात घालायचं नाही, अगदी शेवटी घालायचं. तर हे पहा बॅटर आपण सगळं बेक करायच्या भांड्यामध्ये चांगलं ट्रान्सफर करून घेऊयात.
थोडंसं वरती जागा शिल्लक राहिली पाहिजे, अगदी काटोकाट बॅटर नाही झालं पाहिजे, कारण केक आपला चांगला फुगून येतो. त्यासाठी साधारण वरती 1 इंच जागा तरी पाहिजे. चांगलं टॅप करून घेऊयात आपण भांड्याला. आता इथं मी काय केले, घरातील आपला सुकामेवा, साधं बदाम, काजू याचे तुकडे करून घेतलेत आणि ते गार्निशिंगसाठी वरती लावून घेतलेत. आता इथं मी फक्त बदाम आणि काजू हेच फक्त गार्निशिंगसाठी वापरले. तुमच्याकडे जर टुटी फ्रुटी असेल तर अवश्य वापरा. फक्त ते वापरण्यापूर्वी काय करायचं, टुटी फ्रुटी चांगलं मैद्यामध्ये किंवा आपल्या गव्हाच्या पिठामध्ये चांगलं थोडंसं कोट करून घ्यायचं आणि नंतर मग वापरायचं. आता आपली कढई चांगली प्री हीट झालेली आहे, तरी भांडं आपण कढईमध्ये ठेवणार आहोत, केकचं भांडं. तर अलगद ठेवायचं अगदी. आणि हे जाणार आता 40 ते 45 मिनटं बेक होण्यासाठी. साधारण 30 मिनटं गेलं की झाकण काढून एकदा आपल्या केकला चेक करून पाहूयात, कारण 40 मिनटं केकचं झाकण उघडायचंच नाही असं काहीही नाही. हे पहा, तर हे पहा बराचसा आपला केक चांगला फुगलेला आहे. फक्त ह्याला चाकूच्या सहाय्याने काय करायचं, थोडंसं आतल्या बाजूला पोटामध्ये बेक झालं आहे की नाही पाहायचं. चाकू स्वच्छ निघणं खूप आवश्यक आहे. हे पहा थोडंसं मध्यभागी कच्चं आहे, तर ह्याला मला साधारण 10 मिनटं तरी बेक करून घ्यावं लागणार आहे. परत झाकण घालून घेऊयात आपण केकवर आणि 10 मिनटं केकला बेक करून घेऊयात. तर केकला कवर करूयात आणि 10 मिनटं आपण थांबूयात इथं जरा. आता 10 मिनटानंतर परत झाकण काढले मी. हे पहा केकमध्ये परत फरक पडला आहे बराचसा, आपला अजून थोडासा फुगला आहे केक. तर आता आपण चाकूच्या सहाय्याने काय करूयात, टेस्ट करून घेऊयात आपलं केक कितपर्यंत बेक झाला आहे. हे पहा चाकू एकदम स्वच्छ निघतंय, चाकूला कुठेही बॅटर लागत नाही. याचा अर्थ आपलं केक अगदी व्यवस्थित परफेक्ट बेक झालेला आहे. तर जस्ट आत्ताच काढला आहे आपण केक. तर केकला साधारण 10 मिनटं आपण थंड होऊन देऊयात, थांबूयात तो 10 मिनटं आपण. केक थंड झाल्यानंतर काय करायचं, सुरुवातीला कडा सोडून घ्यायच्या. हे पहा कडा अगदी अलगद निघाल्या पाहिजे. एकदा का कडा आपल्या चांगल्या सोडून झाल्या ना तर केक अगदी दुसऱ्या ताटामध्ये ट्रान्सफर करायला आपल्याला अवघड जात नाही. कडा सोडून घेतल्यानंतर दुसऱ्या एका ताटामध्ये आपण ह्याला ट्रान्सफर करून घेणार आहोत. अगदी थोडंसं हळूवार तुम्ही बडवा केकच्या भांड्याला, अगदी अलगद निघतो केक. हे पहा किती सुंदर केक झाला आहे, अगदी ओव्हनमधून केल्यासारखा झालेला आहे, स्पंजी झाला आहे, फुगला आहे. बटर पेपर आपण काढून घेतलेला आहे. हे पहा, तर हा केक कुठेही भांड्याला चिटकलेला नाही. खालची बाजू पहा, कडा पहा, कुठंही चिटकलेला नाही, कुठेही क्रॅक गेलेला नाही. अगदी परफेक्ट केक आपला बनून तयार आहे. तर ह्या रेसिपीचं पूर्ण साहित्य, त्याचं मेजरमेंट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, अवश्य पाहते तुम्ही. आता एक चॉप काढून बघूयात आपण केकचा. अलगद काढायचा चॉप थोडासा. हे पहा किती सुंदर केक झाला आहे आपला आणि स्पंजी झाला आहे चांगला. तर याला आता आपण ह्या केकला करूयात डिशमध्ये सर्व. तर ही केकची रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीबरोबर.